आज दाखवणार आहे मी स्प्रिंकलरचे पाणी. तर आज संध्याकाळ झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता सनडाऊन झालेलं आहे. हे पहा, तर आज आपण सुडीजवळ आहे. हे पहा, तर चला तुम्हाला दाखवतो स्प्रिंकलरचे पाणी. आणि आपण ज्या शेतात आहे त्या शेतात रोटावेटर झालेलं आहे आणि या शेतात असे एकदम मऊ मऊ माती चालताना वाटते आपल्याला, फील होते एकदम मऊ मऊ. आणि मी आता काही सध्या पायातून चप्पल काढत नाही आहे. आणि हा पहा बेडा, हा आंबा आणि आपल्या समोरच आपलं लक्ष आहे जे तुम्हाला दाखवायचं आहे मला. आणि तुम्ही पाहू शकता की बरेचसे स्प्रिंकलर लावलेले आहे, 2x 4x zoom. हे पहा, मला एकदम स्थिर करून दाखवतो कॅमेरा. हां, हे पहा किती सन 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 स्प्रिंकलर चालू आहे. आणि आपण त्याच्याकडे वळूया, म्हणजे चालत आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी बरेचसे स्प्रिंकलर आहे, तरी काही वेळेस स्प्रिंकलर मोजूया. आणि आता आपण 2x करूया आणि 1x करूया. हे पहा किती मोठं झाड आहे, भेडा. याला काय म्हणतात तुमच्या इकडे मला कमेंट करून सांगा. तर इथपर्यंत पाणी येतं आहे. हे पहा, इथून मी तुम्हाला दाखवतो हरभऱ्याचा 1 2x, हे 4x. अरे बापरे, आपल्याकडे पाणी येथे होतं म्हणून आपण थोडं साईडला होऊया. ओ हे पहा, आपण मोजूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर डबल छडीवर 10 स्प्रिंकलर लावलेले आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 11 स्प्रिंकलर आहे हे. तर हे असं स्प्रिंकलर, हे पहा, पाहून घेऊ शकता तुम्ही. हे पहा कसं सन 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 चालू आहे. हे पहा. आणि भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये, कारण फोन वल्ला होऊन जाईल आणि स्टोरेज पण नाही आपल्या फोनमध्ये. आणि तुम्हाला व्लॉग्स दाखवला मी आता. आता हा अपलोड करू रात्री. भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. पाणी पडलं फोनवर.